पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्था व टीचर्स क्रिकेट क्लब तर्फे शिक्षक क्रिकेट चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेचे आयोजन आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सकाळी दहा वाजता पाचोरा शहरातील S S M M college मैदानात आयोजित करण्यात आले आहे. या शिक्षक क्रिकेट चषक स्पर्धेचे उद्घाटन पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्था चेअरमन नानासाहेब संजयजी वाघ, संचालक सतीश चौधरी, बापू सोनार, डॉक्टर नरेश गवांदे, डॉक्टर अमोल जाधव, डॉक्टर बाळकृष्ण पाटील, डॉक्टर पवन पाटील, प्राध्यापक भोसले सर, ठाकरे सर, शिवबा मेडिकलचे संचालक शुभम पाटील, शांताराम चौधरी सर यांचे उपस्थितीत सकाळी दहा वाजता करण्यात आले. या स्पर्धेत एकोणावीस संघ व दोनशे सत्तेचाळीस शिक्षक क्रिकेट खेळाडू सहभागी होत आहेत. पाचोरा भडगाव तालुक्यातील कार्यरत शिक्षक यात सहभागी झाले आहेत. तर दिनांक दोन फेब्रुवारी रविवार रोजी सायंकाळी पाच वाजता एस एस एम एम महाविद्यालयाच्या मैदानात या स्पर्धेचं पारितोषिक वितरण समारंभ संस्थेच्या मान्यवरांच्या हस्ते संपन्न होणार आहे. संस्थेचे चेअरमन संजय वाघ यांच्या संकल्पनेतून पाचोरा भडगाव तालुक्यातील शिक्षक एकत्र यावे, शिक्षकांना सुद्धा क्रिकेट खेळण्याची संधी मिळावी, ताणतणाव कमी व्हावा यासाठी त्यांनी शिक्षक चषक स्पर्धा दोन हजार पंचवीस चे आयोजन केलेले आहे. पाचोरा भडगाव परिसरातील क्रिकेट प्रेमी शिक्षकांनी जास्तीत जास्त उपस्थित राहून शिक्षक क्रिकेट खेळाडूचा खेळांचा उत्साह वाढवावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.